नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवी दुर्गेची मनोभावी पूजन केले जाते. त्याचप्रमाणे लांजा पाटीदार समाजाच्या वतीने नवरात्र उत्सवाची धूम बघायला मिळाली. दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सव पाटीदार समाज साजरा करतो. या सोहळ्यासाठी लहान मुलांपासून वृद्धांचाही सहभाग असतो. शिस्तबद्ध पद्धतीने देवीची पूजा अर्चना केल्यानंतर दांडिया मोठ्या उत्साहात खेळला जातो.
लांजा पाटीदार समाज लांजा या समाजाची दरवर्षाप्रमाणे गेली पस्तीस वर्षे झाली आमचा हा पारंपरिक पद्धतीने नवरात्री उत्सव आम्ही साजरा करतो. आमच्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय दिनेशभाई, विनोदभाई तसेच समस्त समाज एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने आमचा हा नवरात्री उत्सव आम्ही साजरा करत असतो. प्रथम देवीची आरती करतो, त्यानंतर पारंपरिक पद्धतीने अबालवृद्ध एकत्र होऊन गरबा नृत्य करतो आणि या गरबा नृत्याचा मनसोक्त आनंद घेतो. अशाच पद्धतीनं वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आम्ही इथं देवीच्या आशीर्वादाने करत राहू अशी देवीचरणी प्रार्थना करतो. हे थांबतो.
गेली छत्तीस वर्षांची परंपरा आजी तरुण पिढी मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करताना पाहायला यावर्षीही मिळत आहे. Bureau report, Muskan Mujawar, Lanja. आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.